नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. कुरुक्षेत्र युद्धानंतर धृतराष्ट्राला कोणी मारले? धृतराष्ट्राचा मृत्यू कसा झाला? युद्धानंतर काही दिवसांनी पांडव हस्तिनपुरात परतले. राज्य त्यांचं झालं होतं, पण मनात एकही आनंद नव्हता. कारण प्रत्येक विजयाचा पाया रक्तावर उभा होता. श्रीकृष्ण स्वतः अर्जुनासोबत होता. तेव्हा विदुराने संदेश दिला, महाराज धृतराष्ट्र तुम्हा सर्वांना बोलावत आहेत. भीमाच्या पावलाखाली जणू भूमीच थरथरली. युधिष्ठिराचं हृदय धडधडत होतं. त्यांना ठाऊक होतं, हा क्षण सोपा नाही. एका पित्याने आपल्या 100 पुत्रांना गमावलं आहे आणि त्यांच्याच हातून ते मृत्युमुखी गेले आहेत. महाभारतातील एक विलक्षण आणि भयंकर प्रसंग इथे घडतो. धृतराष्ट्राने पांडवांना एक एक करून मिठी मारली. त्यांच्या डोळ्यांना दिसत नसल्यामुळे तो प्रत्येकाला नावाने हाक मारत होता. युधिष्ठिरा, माझ्या मुलाजवळ ये. अर्जुना, तुला मला आठवशील. आणि शेवटी त्याने म्हटलं, भीमा, माझ्या पुत्राचा वध करणाऱ्या माझ्या प्रिय दुर्योधनाचा संहारक ये, माझ्या मिठीत ये. कृष्णाने त्याच क्षणी भान राखलं. त्याला ठाऊक होतं, धृतराष्ट्राच्या मनात दुःखासोबत प्रचंड रागही साठवलेला आहे. त्याने एका क्षणात लोखंडाचा एक विशाल पुतळा तयार करून धृतराष्ट्रासमोर ठेवला. धृतराष्ट्राने त्याला मिठी मारताच त्यांच्या अंध प्रचंड शक्तिशाली बाहूंनी तो पुतळा चिरडून टाकला. लोखंडाचे तुकडे उडाले आणि धृतराष्ट्राच्या हातात रक्त वाहू लागले. कृष्णाने शांत स्वरात म्हटलं, राजन, हा भीम नव्हता, हा एक पुतळा होता. तुझ्या रागाने तू स्वतःलाच इजा केलीस. तेव्हा धृतराष्ट्र हळूच कोसळला आणि त्यांच्या ओठातून शब्द फुटले, गोविंदा, मी किती मोठा अंध होतो रे मी. त्या रात्री धृतराष्ट्र झोपू शकला नाही. गांधारी त्याच्या बाजूला होती, पण तिच्या मनातही एक प्रश्न होता. आपण हे सर्व टाळू शकलो असतो का? गांधारी म्हणाली, राजन, तू न्याय केला असता तर हे युद्धच झालं नसतं. धृतराष्ट्र उतरला, मी बाप म्हणून अपयशी ठरलो. राजा म्हणूनही आता उरलं आहे फक्त प्रायश्चित्त. त्या क्षणापासून धृतराष्ट्राने निर्णय घेतला, तो राज्याचा त्याग करेल. काही वर्षे पांडवांनी राज्य केले. धृतराष्ट्र, गांधारी आणि कुंती यांनी हस्तिनापुरातच वास्तव्य ठेवलं. पांडव त्यांची पूर्ण सेवा करत होते. पण एका रात्री धृतराष्ट्र विदुराशी बोलताना म्हणाला, विदुरा, माझं मन इथे स्थिर राहत नाहीये. या राजवाड्याच्या प्रत्येक भिंतीत माझ्या पुत्रांच्या किंकाळ्या ऐकू येत आहेत मला. मी वनात जाऊन प्रायश्चित्त करीन. विदुर, गांधारी आणि कुंती तिघांनीही त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. युधिष्ठिराने त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण धृतराष्ट्र म्हणाला, मुला, राजा म्हणून मी अपयशी ठरलो, पण मानव म्हणून तू तरी योग्य अंत करू दे. धृतराष्ट्र, गांधारी, कुंती आणि विदुर हे चौघे हिमालयाच्या दिशेने निघाले.
त्यांनी सरस्वती नदीच्या किनाराला धरला. घनदाट जंगल, पक्ष्यांचे सूर आणि नदीचा निनाद, तेच आता त्यांचे आयुष्य झाले होते. धृतराष्ट्र दररोज सूर्योदयाच्या वेळी नदीत स्नान करीत असे आणि मंत्रोच्चार करीत असे. त्याच्या अंध डोळ्यापलीकडे आला एक नवं दृष्टिकोन उघडलं होतं. आत्मदर्शात विदुर त्याला नेहमी म्हणायचा, राजन, तुझं अंधत्व आता डोळ्यांना नाही तर मनांना नाहीसं झालं आहे. गांधारी दररोज एक दिवा लावून आपल्या सर्व पुत्रांसाठी प्रार्थना करत असे. कुंती तिच्या मुलांसाठी नव्हे तर संपूर्ण वंशाच्या कल्याणासाठी साधन करत असे. एक दिवस विदुराने धृतराष्ट्रास सांगितलं, राजन, माझं आयुष्य संपत आलं आहे. मी शरीराचा त्याग करणार आहे. धृतराष्ट्राने त्याचा हात धरला आणि अश्रूंनी म्हणाला, विदुरा, तू माझा एकमेव खरा मित्र होतास. मला अंधारातही मार्ग दाखवलास. विदुराने शांतपणे उत्तर दिलं, राजन, मी तुमच्यातच आहे, तुझ्यातच आहे. माझं शरीर मिटलं तरी ओझं तेज तुझ्यात विलीन होईल. आणि खरंच विदुराच्या मृत्यूनंतर त्याचं तेज धृतराष्ट्राच्या शरीरात विलीन झालं असं म्हटलं आहे. त्या क्षणी धृतराष्ट्राचं शरीर एक तेजोमय प्रकाशाने झळकू लागलं. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र शांतता दिसू लागली. तर तुम्ही बघू शकतात, काही वर्षांनी पांडव त्यांना भेटायला आले. युधिष्ठिराने सर्वांना वंदन केलं. त्यावेळी धृतराष्ट्राने त्यांना सांगितलं, मुला, मला आता जाणवतंय की माझं देहबद्ध अस्तित्व संपत आलं आहे. तो म्हणाला, आता मला अग्नीत प्रवेश करून मुक्त व्हायचं आहे. या अंध शरीराने मी किती पाप केलं, आता या सर्वांची आहुती देऊन मला मुक्त व्हायचं आहे. युधिष्ठिर म्हणाला, पितामहा, आम्ही तुम्हाला रोखू शकत नाही, पण तुम्हाला कधीही विसरणार नाही. धृतराष्ट्राने शेवटचा नमस्कार केला. श्रीकृष्णाला, आपल्या संततीला आणि भीमाला. गांधारी आणि कुंती यांच्या दोन्ही बाजूंना उभ्या राहिल्या. तेव्हा त्यांनी एकत्र म्हटलं, हे अग्निदेवता, आम्हाला या देहबंधनातून मुक्त कर. आणि त्या क्षणी त्यांनी अग्निप्रवेश केला. संपूर्ण आश्रम ज्वालांनी व्यापला. पांडव दुरून पाहत होते आणि युधिष्ठिराच्या डोळ्यातून अश्रू गळत होते. आकाशात तेव्हा एक तेजस्वी किरण दिसला, जणू त्या तिघांचे आत्मे स्वर्गाकडे जात होते. हे दृश्य इतकं अद्भुत होतं की स्वतः व्यासमुनींनी म्हटलं, धृतराष्ट्र ज्याने आयुष्यभर अंधार पाहिला, तो आता अखेरच्या क्षणी प्रकाशात विलीन झाला आहे. धृतराष्ट्राचा मृत्यू हा केवळ एका वृद्ध राजाचा अंत नव्हता, तो होता अंधत्वाच्या सत्याचा विजय. त्याने जन्मतः डोळ्यांनी जग पाहिलं नाही, पण शेवटी त्याने आत्म्याने सत्य पाहिलं. त्याचा अंत अग्नीत झाला, पण या अग्नीत पाप, राग, मोह जळून गेले. त्यांच्या मृत्यू म्हणजे पश्चातापाची परिणिती, आत्मामुक्ती. कुंतीच्या मृत्यूनंतर पांडव अधिकच एकाकी झाले. युधिष्ठिर म्हणाला, माझ्या सर्व प्रियजनांना मला सोडून दिलं.
जनांनी मला सोडून दिलं. आता या राज्याचा अर्थ काय उरला? त्याने पाचूंना सांगितलं, आपण सुद्धा राज्याचा त्याग करून हिमालयात जाऊया. आणि अशा प्रकारे सुरू झाला पांडवांचा महाप्रस्थानिक पूर्व. धृतराष्ट्राचा मृत्यू म्हणजे प्रवासाचा आध्यात्मिक प्रारंभ. धृतराष्ट्राच्या मृत्यूनंतर काही दिवसांनी श्रीकृष्णाने अर्जुनाला म्हटलं, धृतराष्ट्र हा राजकुलाचा प्रतीक होता. त्याच्या अंधत्वाचा आपल्या शिकवण आहे. जेव्हा राजा सत्याकडे डोळे मिटतो, तेव्हा संपूर्ण राष्ट्र अंधकारात ढकलले जाते. कृष्ण पुढे म्हणाला, पण जेव्हा तो आपल्या चुकांची कबुली देतो, तेव्हा तो देवासमान होतो. धृतराष्ट्राचा मृत्यू ही फक्त कथा नाही, ही आहे धर्म आणि अध्यात्माची अंतिम शिकवण. वनातील त्या आगीत केवळ धृतराष्ट्राचं शरीर नाही जळालं, तर त्याच्या मनातील सर्व अपराध, मोह आणि लोभ जळून खाक झाले. त्याच्या मृत्यूनंतर हस्तिनापुरात शांतता पसरली. जनतेला वाटलं, आता अखेर न्यायाचा युग आरंभ होईल. युधिष्ठिराने एका सभेत जाहीर केलं, धृतराष्ट्र आमच्यासाठी शत्रू नव्हता. धृतराष्ट्र आमच्यासाठी शत्रू नव्हता, तो आमच्यासारखाच माणूस होता, ज्याने चुकांमधून सत्य ओळखलं. त्यांचा मृत्यू आपल्याला शिकवतो, कितीही अंधार असो, पण जर आपण पश्चातापाने सत्याकडे वळलो तर मुक्ती नक्की मिळते. महाभारत हे युद्धाची कथा नाही, तर ती आहे मानव स्वभावाची गाथा. धृतराष्ट्र त्यातील सर्वात महान व्यक्तिमत्व आहे, जो अंध होता, पण शेवटी सत्याचा साक्षात्कार झाला. त्याचा मृत्यू सांगतो, दोष, अंधत्व आणि लोभ हे जरी आयुष्यभर साथ देत असले, तरी शेवटच्या क्षणी मात्र पश्चाताप आणि सत्याला आलिंगन दिलं तर आत्म्याची मुक्ती निश्चित आहे. कुरुक्षेत्र युद्धानंतर धृतराष्ट्राला कोणी मारलं नाही. त्याचा अंत त्याच्या स्वतःच्या संकल्पाने झाला. अग्निप्रवेशाने. तो मृत्यू म्हणजे शिक्षा नव्हे, तर शुद्धीकरण होतं. तो मरण म्हणजे पराभव नव्हता, तर आत्म्याचा विजय होता. आणि म्हणूनच महाभारताच्या अंतकथेत लिहिलं आहे, धृतराष्ट्र स्वधर्मेण मुक्ती प्रापम. धृतराष्ट्राने आपला धर्म ओळखून मोक्ष प्राप्त केलं. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय श्रीकृष्ण लिहायला विसरू नका.